नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला गुजरातची अजून एक स्ट्रीट फूड रेसिपी दाखवणार आहे आणि ही आहे rasawalakhaman. तर आधी आपण खमण करून घेऊया आणि मग रस्सा त्याचा करूया. त्याच्यासोबत एक सॅलडही लागतं, ते पण आपण बघणार आहोत. चला आपण स्वयंपाकघरात जाऊन पहिले खमणची रेसिपी बघूया. आता मी हा जो खमण करणार आहे हा दाल चावल खमण आहे, त्यामुळे माझा हा जो कप आहे, ज्या कपात मी दही घेतलं आहे, या 1 कप मी तांदूळ भिजत घातला आणि 1 कप डाळ, आणि हे मी सकाळी भिजत घातलं होतं 4 तास आधी. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये हे तांदूळ आणि डाळ मी काढून घेते. यात अजिबात पाणी नको, मी पाणी काढून घेतलेलं आहे सगळं. मग आता हे आपण दळून आणणार आहोत, पण दळून आणायच्या आधी याच्यामध्ये मी जे काही टाकते ते तुम्ही पाहून घ्या. म्हणजे हा दाल चावल rasakhaman म्हणतात आणि हा रस्त्यावर विकला जातो. आता हे बघा, हा सगळं डाळ तांदूळ मी काढून घेतला आहे. याच्यामध्ये आपण आता अंदाजाने टाकणार आहोत मीठ, थोडीशी हळद, हिंग, हिरव्या मिरचीचे तुकडे, वाळलेलं आलं मी सगळं यात घालणार आहे, कोथिंबीर. यात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. आता याच्यामध्ये आपण घालतोय दही. आणि बघा, 1 कप तांदूळ भिजवले आहे, 1 कप चण्याची डाळ भिजवली आणि त्याच्यामध्ये हे 1 कपच मी दही घातले. दही माझं गोड आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी थोडंसं हे लिंबू सत्व जे आहे ते मी टाकते. मी जवळपास थोडंसं लिंबू सत्व यामध्ये टाकलं. आता मी हे दळून आणते, मग तुम्हाला दाखवते. आता हे खमणचं मी दळून आणलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित तुम्हाला दिसतंय. आणि मी थोडंसं फेटून घेतलं आहे. आता मी काय केलं आहे, हा जो माझ्याकडे ट्रे होता या ट्रेला मी आतून तेल आधीच लावलं आहे आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी माझं उकळायला आलेलं आहे. आपण याच्यामध्ये एक इनोचं पाऊच घालून त्याला थोडंसं फेटणार आहोत हलकंसं, आणि मग आपण हा ढोकळा दाल चावल ढोकळा आपला त्यात आपण ठेवणार आहोत. आता मी हे हे मी यात पाकिट टाकलं. या पाकिटामध्ये आपण आता मी थोडंसं याच्यावर पाणी टाकून हे फेटून घेते. हे आता छान वर आलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे ओतून घेऊया. याची कन्सिस्टन्सी ही तुम्ही बघू शकता आहे, त्यामुळे आता तुम्ही ती कन्सिस्टन्सी बघायची आणि तेवढंच ठेवायचं. त्यामध्ये मी एकही थेंब पाणी घातलेलं नाही. प्लीज एवढी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. याला थोडं आपण टॅप करूया. इकडे पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यात मी हा ढोकळा ठेवून देते आता. आणि आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आहे. हा ढोकळा आता 20 मिनिट शिजेल. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला करायचं आहे रस्सा. खमणचा रस्सा करण्यासाठी ह्या सगळ्या वस्तू, आणि मी एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरले की खमण ते जेव्हा दळलं त्यावेळेस मी त्यात साखर टाकली होती. साखर मी तुम्हाला दाखवली नाही, राहिलं, पण मी 1 चमचा साखर आहे त्यामध्ये टाकली. आता हा जो आपल्याला खमणचा रस्सा करायचा आहे, तर खमणचा रस्सा करताना तुरीची डाळ वगैरे सगळ्या डाळी भाजून त्या मिक्सरमधनं बारीक करून घेतल्या जातात. आता मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की दाल प्रीमिक्स जे असतं त्या दाल प्रीमिक्सचा उपयोग आता आपल्याला होईल. आता 1 मिनिट फक्त. आता आपण या कढईखाली गॅस लावूया. मी हे दाल प्रीमिक्स करून घेतलं होतं. दाल प्रीमिक्सची रेसिपी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे आणि तुम्ही ती दाल प्रीमिक्सची रेसिपी पहा. आता हे जे आपण दाल प्रीमिक्स घेतलेलं आहे, हे तयार केलेलं आहे, ते काय करतात, दोन्ही डाळी भाजतात, त्या डाळीला फोडणी देतात, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकतात जे दाल प्रीमिक्समध्ये टाकतात. मी अक्षरशः बघा किती घेतलं आहे, हा 1 चमचा भरून आणि हा अर्धाच चमचा एवढंच मी घेतलं आहे. तुम्ही बघा हे फार घट्ट होतं. आता हे आपण याच्यामध्ये पाणी घालून घेतोय आणि पाणी घालून हे डाळ प्रीमिक्स मी चांगलं मिसळून घेतलेलं आहे.
आता आपण कढईखाली गॅस लावला होता, आपला रस्सा बनेल, कारण आपण खमणचा रस्सा करतो आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. खमणचा रस्सा तिखट असतो. पुष्कळदा असं म्हटलं जातं की गुजराती लोक फक्त गोड गोडच खातात, अजिबात गोड गोड खातात हे चुकीचं आहे. हा रस्सा मी थोडासाच करणार आहे, त्या हिशोबाने मी हा तिखट पिकल्या मिरचीचा ठेचा घेतला आहे, तो टाकणार आहे. तर आता मोहरी फुटली की मग आपण त्याच्यामध्ये हिंग टाकूया. आपल्या प्रीमिक्समध्ये हळद, तिखट, कढीपत्ता सारं सारं आपण टाकलेलं आहे. तुम्ही दाल प्रीमिक्सची रेसिपी पाहिली तर तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर आता आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तेव्हा तुम्ही पाहून घ्या. मी हा गॅस मोठा केलेला आहे, मोहरी फुटल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. आणि हा रस्सा आंबट असतो, त्याच्यात लिंबू पिळतात, तर लिंबाच्या ऐवजी माझ्याकडे चिंचेची चटणी होती, ती मी पातळ करून घेतली एकच चमचा घालून. त्यामुळे आता काय होईल आहे की माझा हा रस्सा पण छान होईल. आता ही जी फोडणी आपली झालेली आहे, या फोडणीमधला काही भाग मी जे सॅलड करणार आहे त्या सॅलडमध्ये ॲड करत आहे. आता आपण हिंग टाकलेला आहे, आपल्याला हळद टाकायची गरज नाही आहे. आपण आता हा लाल मसाला, जो हिरवा मसाला आहे, तो आपण यात टाकून घेणार, कारण रस्सा फार तिखट असतो हा, आणि नंतर थोडंसं लाल तिखट याच्यात वरून टाकतात. आता हे झालं, याच्यामध्ये मी हे कढीपत्ते टाकले, यामध्ये थोडंसं पाणी टाकूया म्हणजे हे छान होईल. आणि हे पाणी उकळलं पाहिजे, कारण आपल्याला ते दाल प्रीमिक्स जे आपण कालवून ठेवलं आहे ते टाकल्यानंतर आपल्याला याला हलवावं लागतं आणि आपण नंतर मिठाची चव घेणार आहोत. आता यामध्ये मी हे चिंचेचं पाणी जे आंबट करायला ठेवला होता रस्सा, तो ठेवले, ते टाकून दिला आहे. हे छान उकळायला आलं. आपलं हे दाल प्रीमिक्स जे आहे ते आपण आता यात टाकणार आहोत. हा रस्सा खूप पातळही नसतो आणि खूप घट्टही नसतो, खूप झणझणीत तिखट मात्र असतो. जसं आपण मटकीची उसळ करतो <coughs> आणि मिसळीचा रस्सा किती तिखट असतो, अगदी तसाच हा असतो. याला आता आपण हलवतोय. थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये घालणार आहे आत्ताच. तसंही माझ्या प्रीमिक्समध्ये वाळलेली कोथिंबीर घातली होती, ती पण तरंगत असेल, ती पण तुम्हाला दिसत असेल बघा.
आपोआप हा घट्ट होतो. हा मग आपण काढून घेऊया एका बोलमध्ये, आपल्या या बोलमध्ये आपण त्याला काढून घेऊया, कारण ढोकळ्याला जवळपास 20 मिनिट ढोकळ्याला शिजवावं लागतं आणि ढोकळा शिजून झाला की मग त्यानंतर त्याला पुन्हा 10-1 मिनटं तरी थंड करावं लागतं. त्यामुळे आपण जसं ते ढोकळा झाल्यानंतर आपल्याला ढोकळ्याला फोडणी देऊन मग ती प्लेट आपली नंतर सजवली जाईल. आता आपण काय करूया, हे आपण जे मिक्सर केलं त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर तुमच्यासमोर मी फोडणी घातली, ह्याच्यामध्ये काकडी घालतात. आता यामध्ये मी ही कोथिंबीर घालते. ह्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत थोडंसं, त्यानंतर हे थोडंसं लिंबू सत्व, यात मी आता थोडंसं चाट मसाला घालते. तुम्ही बघा आपला रस्सा मस्त घट्ट झाला. हा इतकाच घट्ट असतो. आता या रश्श्याला मीठ आहे की नाही हे पाहते, कारण आपण दाल प्रीमिक्समध्ये पण मीठ टाकलं होतं. या रश्श्यामध्ये थोडंसं मीठ लागेल. आणि आता हा रस्सा भयंकर तिखट झाला आहे, कारण ती लाल चटणी फार तिखट होते. हा रस्सा आता मी काढून घेते. म्हणजे आपला खमण ढोकळ्याचा रस्सा तयार झालेला आहे. हा रस्सा आपण आता एका बोलमध्ये काढून घेऊया. याची सर्विंगची पद्धत खूप सुंदर असते, आता ती पण मी तुम्हाला दाखवते. आता हा जो आपण सॅलड बनवला या सॅलडला कालवून घेऊया. सॅलडमध्ये मी चाट मसाला टाकला आहे, पण मला सॅलडमध्ये अजून काळं मीठ टाकायचं आहे, कारण काळं मीठ या सॅलडमध्ये टाकतात. थोडंसं काळं मीठ मी यात टाकलं, म्हणजे आपला रस्सा तयार झाला, सॅलड तयार झालं. आता आपला ढोकळा तयार व्हायचा आहे. ढोकळा तयार झाला की मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही पाहू शकता आपला खमण बघा केवढा जाळीदार दाल चावल खमण तयार झाला. आता आपण काय करणार आहोत, पहिले आधी आपण याला फोडणी देऊन घेऊ.
ढोकळ्याची जी फोडणी असते ती आपण करू. मी ढोकळ्याच्या फोडणीवर आज मी तीळ घालणार नाही आहे, त्यामुळे आपण हे पीसेस काढून घेऊया. मुद्दाम मोठे पीस केले कारण मला तुम्हाला दाखवायचं आहे की how they eat. आणि हे जे डाग तुम्हाला दिसत आहेत हे आलं आहे, आपल्या हळदीचे डाग आलेले नाहीत. आणि याच्यामध्ये आलं छान टाकलं जातं. मुद्दाम मी छोटे तुकडे केले नाहीत. खमणचा चुरा करून खायला घालतात, काही ठिकाणी खमण तसाच पूर्ण देतात. तर आता आपण ज्या ठिकाणी पूर्ण खमणचे पीसेस असे बाजूला ठेवतात त्या पद्धतीने आपण आता हे करूया. यावर आता मी फोडणी घालून घेते, म्हणजे पूर्ण याच्यामध्ये जाईल. फोडणीसाठी मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि हळद आपल्याला वापरायची नाही, हिरव्या मिरच्या आपण वापरणार आहोत. आता हे तेल चांगलंच तापू देते, मग मी याच्यावर फोडणी घालणार आहे. आणि खूप सुंदर हा ढोकळा, वाह अप्रतिम, एकदम हलका लुसलुशीत मस्त झाला. दाल चावल ढोकळा असा होतो. बेसनाचा ढोकळा जास्त हे होतो. काही मोहरी फुटू देऊया. चवीला अतिशय अप्रतिम असा हा ढोकळा झालेला आहे. आणि तो ढोकळा कसा खातात हे मी याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आता मिरचीचे तुकडे टाकले, थोडासा कढीपत्ता, थोडासा हिंग. आता मी एक काम करते, ही फोडणी याच्यावर घालून देते. आपल्या ढोकळा पीसला हे तेल थोडंसं पिऊ देते. थोडंसं तेल पिलं की आपण आता आपलं प्लेटिंग करूया.
हा मी रसा घेतलेला आहे. आपण थोडंसं सॅलड बाजूला ठेवणार आहोत आणि ते कसं खाल्लं जातं ते पण मी तुम्हाला दाखवते स्ट्रीट फूडमध्ये. आता आपण खातात कसा ते पण बघणार आहोत. मी आता याच्यात हा एक पीस घेते. हा जो खमणचा आपला भाग आहे, हे तेल आणि हे सगळं आपण आता काढून घेतोय आणि याच्यावर हे तेल टाकतोय. आता कुठेही त्यात तेल उरलेलं नाही आणि हा आपला ढोकळा आता तयार झाला. एक पीस मी यात घातलेला आहे. आता हा जो ढोकळा आहे या ढोकळ्यावर आपल्याला सगळ्यात आधी घालायचं आहे कोथिंबीर. थोडी थोडीच घालूया. याही ढोकळ्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया, कारण हे आता मी तुम्हाला सजवायचं कसं आहे ते पण सांगते. या रसावर थोडीशी हे कोथिंबीर घातली आहे. या ढोकळ्यावर हा ओला नारळ, याही ढोकळ्यावर ओला नारळ, डाळिंबाचे दाणे आणि ही शेव. गुजराती लोक आणि शेव खाणार नाही असं तर कधीच होणार नाही. ही शेव याच्यावर पण. हा ढोकळा खाताना या ढोकळ्याच्या बाजूला रस्सा टाकला जातो असा.
या ढोकळ्याचे तुकडे केले जातात आणि त्याच्या शेजारी हे असं सॅलड इथे घातलं जातं. हे सगळं कालवून खातात. काही ठिकाणी याचा पूर्ण चुराच करतात. तुम्ही आता पाहू शकताय ही माझी डिश ढोकळ्याची. रस हा झाला माझा rasawalakhaman. हा rasawalakhaman या पद्धतीने खाल्ला जातो. बाजूला आपण रस टाकलाय, ढोकळ्याचे तुकडे केले आहेत. हे इकडे तुकडे थोडे सरकवून हे इथे सॅलड टाकलं जातं. हा rasawalakhaman असा खाल्ला जातो. मग हा रस अतिशय तिखट तिखट रस, आंबट गोड ढोकळा आणि आंबट गोड सॅलड. तर ही झाली आपली रसवाल्या खमणची रेसिपी. मला माहिती आहे रेसिपी थोडी लांबली आहे, पण रेसिपीमध्ये आपण 3 पदार्थ आज केले. आपण रसही केला, आपण सॅलडही केलं आणि आपण खमणसुद्धा केला. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही अतिशय शांततेने माझीही रेसिपी पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला चांगल्या चांगल्या कॉमेंट्स जरूर जरूर द्या. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.